साहेब लागेल सर साहेब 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 लागेल साहेब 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 लागेल साहेब लागेल तुम्हाला चश्मा चश्मा ए तर तर अरे अरे साहेब लागेल तुम्हाला साहेब लागेल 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 साहेब लागेल लागेल गाडी माग गाडी माग लाव आणि

मीडिया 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 मिडिया नितीनजी काय जी नितीनजी नितीनजी जीवे मारले तू मारिगेस यानी तू मारिगेस मारला सापाला जीवे मारले पाणी बगड यार पाणी पुष्टे पुष्टे नाही बांध जीवे मारले तू पाणी एरसर नाही नाही हो साहेब रखो सर असं कर हवा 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 दे हवा हवा दे ए हवा हवा दे हवा हवा दे खोपरी दे नाही नुकर रखता आमचे किती प्रशासन करा दे आणि मुलीची असे खाने دي सरकारी समजणार साहेबांना

शांतचा आरोपी आतमध्ये घुसून मारतो तो निघून जातो आणि जो मार खातो त्याला पोलीस घेऊन चालतो शांत शांत दुर्मिन ह्याच्यावरती माननीय अध्यक्ष सचिव भुळे अरे हाय मागे सोडतो चिटिंग करतो हो दादा हात खाली घ्या दादा दादा खाली घे दादा थांब ना थांब अध्यक्ष शब्द फिरवतात या मंदिरामध्ये अध्यक्षाचं स्थान अक्षय हात सोडणं अक्षय मोठ असत फसवतात आम्हाला सांगितलं असतं की असं करणार आहे आम्ही करू दिलं असतो कुठं बोलतो आमच्याशी पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढवतो खुनाचे आरोपी आरोपी आतमध्ये घुसून मारतात ते आहे कुठे ते कुठे आहेत तुमचे पोलीस ते आरोपींना तंबाखू मिळवून देत आहेत आपण पाहू शकतो सर एक काय सांगाल तुम्ही अगदी एका गाडीच्या पोलिसांच्या गाडीच्या खाली देखील राहून आंदोलन करण्याचा करत होता काय सांगाल अरे एवढ्या पोलीस आणले आहेत शंभर दोनशे पोलीस आणले सरकार हमसे बिचारे पोलीस तरी काय करणार हे हुकमाचे बिचारे ताबेदार आहेत पण मोकोकाचा आरोपी लपवला जातोय खुनाचा आरोपी लपवला जातोय हे महाराष्ट्राला समजू द्या आणि त्यांना लपवण्यासाठी फोर्स वापरला जातोय हे किती दुर्दैवी आहे अगदी रात्रीचे दीड वाजले तरी तुम्ही आंदोलन करतात नितीन देशमुख यांना जे आहे ठिकाणाहून नेलं जात आहे एकदम नितीन देशमुखचा नाही आहे प्रश्न मारला कोणी कोणाला एकाने खुनवलं त्याच्या आजूबाजू पाच जणांनी जाऊन मारलं हा व्हिडिओ सगळीकडे आहे मध्ये पाच जण कुठे आहेत दादा काय सांगाल तुम्ही देखील या आंदोलनात सहभागी झालात काय सांगाल हे फक्त सत्तेचा वापर केला जातोय हडपशाही केली जाते अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे काय पद्धतीने त्या ठिकाणी काय गोष्टी झाल्या एकतर तर आव्हाड साहेबांनी काल परवा कुठेही त्या आमदाराकडे लक्ष न देता संतोष देशमुखांचे बंधू जेव्हा विधान भवनाच्या परिसरामध्ये आले होते त्यांना येणाऱ्या अडचणी ते समजून घेत होते अवार्ड साहेब आणि मग एक माणूस आला आमदार भाजपचा आणि अंगाव गाडी घालण्याचा प्रयत्न केला अंगाव गाडी घालण्याचा प्रयत्न तर केला दरवाजा उघडताना आयुष मध्ये दरवाजा उघडून त्या दोघांना लागला साहेबांना लागलं सहा वेळा आमदार झालेले आहेत आणि तो संतोष देशमुखचा भाऊ स्वतःचे भावाला न्याय मिळावा यासाठी इथे येतो आणि तुम्ही इथं स्टाईल मारता आणि मग आत गेल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी आपण बघितलं तर साहेबांना अडचणीत आणण्यासाठी तुम्ही गुंड घेऊन येता पासेस होते का त्याच्यावर कुठल्या कुठल्या कारवाई झाल्या होत्या कुठले कुठले कलम लावले होते आणि मग तिथं अधिवेशनामध्ये जिथं नितीन देशमुख पास घेऊन आलेला एक कार्यकर्ता फक्त साहेबांवर तिथं हल्ला होऊ नये म्हणून तो पुढे येतो आणि तो या चार माणसांबरोबर तिथं लढतो आणि त्याही कुठेही अंगाव गेला नव्हता ते लोक अंगाव आले होते ते कुठे चार लोक एका तुम्ही केस करता बाकीचे तीन कुठे आहेत मग इथं तुम्ही काय दाखवण्याचा प्रयत्न करत आहात की तुमचा कार्यकर्ता तुमचा आमदार तुमचा मंत्री तुमचा याच्याच मागे तुम्ही राहणार आहात का सामान्य लोकांना तुम्ही काय संदेश देणार आहात इथं तुमच्या सक्तीचा शक्तीचा आणि एवढा एवढे आमदार तुमचे निवडून आले त्याचा वापर